Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आपण पाहत आहात Vishwa twenty four news. मी दिव्या कुलकर्णी. जाती धर्मामध्ये माणसा माणसामध्ये भेद निर्माण करून सत्तेवर यायची ही भाजपची राजकारणाची पद्धत आहे. बाळासाहेब थोरात. दिनांक आठ एप्रिल दोन हजार बावीस. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत, नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur शहर व जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी Solapur दौऱ्यावर आले असून Solapur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस भवन Solapur येथे पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद कार्यक्रम देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे यांच्या व जिल्हा अध्यक्ष धवलसिंग मोहिते पाटील, माजी खासदार धर्मण्णा सादुल, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, रामहरी रुपनवर, प्रदेश सरचिटणीस माजी आमदार विश्वनाथ चाकोते, सोमपा गटनेते चेतन नरोटे, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, शहर कार्याध्यक्ष संजय हेमगंडी, मनोज यलगुलवार, सुरेश हसापुरे, बाळासाहेब शेळके, भीमाशंकर जमादार, नगराध्यक्ष मिनलताई साठे, श्रीशैल नरोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना महसूल मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की सध्या काँग्रेस पक्षासमोर अनेक संकटे आहेत, पण आपल्याला या संघर्षातून पुढे जायचे आहे. देशात आजही पंचवीस ते तीस टक्के लोक काँग्रेस विचाराचे आहेत, पण ते आपल्याला का मिळत नाहीत याचा विचार आपण करायचे असून काँग्रेसचा विचार समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत नेण्याचे काम कार्यकर्त्यांना करावे लागेल. शिबिर घ्यावे लागतील. कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करून चांगले कार्यकर्ते घडवून सर्वसामान्य नागरिकांना बरोबर घेऊन काम केल्यास खूप मोठा बदल होईल आणि काँग्रेस पक्षाला पुन्हा चांगले सोन्याचे दिवस येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. युवकांना काँग्रेस पक्षात चांगला स्पेस आहे, आता त्यांनी काम सुरू केल्यास भविष्य तुमचे आहे असे बोलून युवकांना आश्वासित केले. पुढे बोलताना भाजपला पराभूत करण्याची क्षमता काँग्रेस पक्षात आहे, यासाठी सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वात काम करायचे आहे. जाती धर्मामध्ये माणसा माणसामध्ये भेद निर्माण करून आपल्या राजकारणाची पोळी भाजून घ्यायची आणि सत्तेवर यायचे ही भाजपची कार्यपद्धती देशाच्या हिताचे नाही. भाजपला सत्तेपासून दूर ठेवणे ही काळाची गरज आहे. म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना एकत्रित येऊन महाविकास आघाडी सरकार स्थापन केले आहे. एकत्र असलो तरी दुसरा मित्रपक्ष आपल्याला कमकुवत करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते चुकीचे आहे. आपल्याला आपला पक्ष वाढवण्यासाठी कोणीही अडवू शकत नाही. ती जबाबदारी कार्यकर्त्याची आणि सर्वांची आहे. देशाचे माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी Solapur शहरासाठी, राज्यासाठी, देशासाठी व खूप काम केले आहे. ते आणि काँग्रेस पक्षाचे धोरण, विचार, विकास कामे लोकांपर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. आज लोक अनेकांनी प्रणितीताईंना मंत्रिपद द्या अशी मागणी करत आहेत, पण ताईंना मंत्रिपदापेक्षा खूप मोठं करायचे आहे.
राज्यात देशात युवकांपर्यंत प्रचंड लोकप्रिय आहे. काँग्रेसच्या कार्यक्रमामध्ये प्रचारात ताईंना खूप मागणी आहे. त्याचे भविष्य फार उज्ज्वल आहे. राज्यामध्ये देशामध्ये खूप मोठे काम आणि खूप वर्ष काम करण्याची प्रणितीताईंना संधी आहे. त्यांच्या भाषणामुळे रोजच चॅनलवर झळकत असतात. त्यामुळे कार्यकर्त्यांनी त्याची काळजी करू नये. काँग्रेस पक्ष त्याची योग्य दखल घेईल. काँग्रेस कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाचे जोमाने काम करून आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर महा नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या विजयासाठी काम करावे असे आवाहन बाळासाहेब थोरात यांनी केले. यावेळी बोलताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की, कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन आता येणाऱ्या महापालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीला लागावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष धवलसिंग मोहिते पाटील, शहर कार्याध्यक्ष संजय हेमगंडी तर सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे, आभार तिरुपती परकीपंडला यांनी केले. या या संवाद कार्यक्रमास नगरसेवक प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, नरसिंग कोळी, नगरसेविका फिरदोस पटेल, महिला जिल्हा अध्यक्ष शाहीन शेख, शहर अध्यक्ष हेमाताई चिंचोळकर, प्रदेश चिटणीस अलकाताई राठोड, ॲड मनीषा गडदे, किसन मेकाले, दादासाहेब साठे, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, शालिवाहन माने देशमुख, नंदकुमार पवार, किशोर पवार, प्रतापराव जगताप, अमरजित पाटील, सौदागर जाधव, सतीश पाचकुडवे, विजय साळुंके, नवनाथ साठे, नागेश गंगेकर, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सुनंजय पवार, युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस सुमित भोसले, युवक शहर अध्यक्ष गणेश डोंगरे, ब्लॉक अध्यक्ष उदय चाकोते, अरुण साठे, लक्ष्मीकांत साका, अंबादास बाबा करगुळे, युवक काँग्रेस प्रदेश चिटणीस प्रवीण जाधव, मध्य युवक अध्यक्ष वाहिद विजापुरे, उत्तर युवक अध्यक्ष महेश लोंढे, दक्षिण युवक अध्यक्ष महेश जोकारे, अंबादास गुंतीकोंडा, रामसिंग आंबेवाले, सुनील रसाळे, अशोक कलशेट्टी, राजन कामत, सुभाष चव्हाण, हरिचंद्र राठोड, माजी नगरसेवक दत्तू बनपट्टे, जेम्स जंगम, चौका शौकत पठाण, विनोद गायकवाड, केशव इंगळे, अनिल पल्ली, नागनाथ कदम, भीमराव बाळगे, सुनील लांडे, अभिराज शिंदे, अनिल मस्के, तिरुपती परकीपंडला, नामदेव फुलारे, सुमन जाधव, भीमाशंकर टेकाळे, चंद्रकांत कोंडगुळे, सुशील बनपट्टे, प्रमिला तुपलवंडे, युवराज जाधव, जुगल किशोर तिवाडी, प्रकाश पाटील, मलेश बिडवे, वसीम पठाण, रमेश हसापुरे, परशुराम सतारेवाले, चक्रपाणी गज्जम, आप्पासाहेब बगले, चंद्रकांत सुर्वे, सचिन गुंड, विजय साळुंके, सुहास भाळवणकर, नूर अहमद नालवार, सोहेल शेख, संजय गायकवाड, राजेंद्र रुपनवर, राधाकृष्ण पाटील, सुलेमान तांबोळी, सातलिंग शटगार, सातनाथा युगले, जाहीर मनेर, दिलीप जाधव, रमेश फुले, पॉल जगले, अर्जुन पाटील, अल्लाउद्दीन शेख, गिरीश शेटे, शाकर सागर शहा, सिद्धराम पवार, संजय खर खरटमल, अप्पू शेख, अभिषेक कांबळे, सतीश पाटील, रशीद शेख, किशोर जाधव, शाहीर आवाळे, सचिन खैरे, निखिल मस्के, सूर्यकांत होनकडे, जे टी जाधव, राजू उराडे, लतीफ शेख, दीनानाथ शेळके, रुस्तम कंपली, चंद्रकांत टिक्के, श्रीकांत दासरी, रवी हुंडेकरी, शाहू सलगर, सहदेव इप्पलपल्ली, योगेश मार्गम, बाळोसो मगर, हरीश गायकवाड, सिद्धराम काडादी, नागेश कोळी, दत्ता गाडवे, अशोक देशमुख, सिद्धराम सलवदे, उत्तम रणदिवे, सुभाष वाघमारे, एजाज बागवान, राजेश झंपले, शरद गुमटे, शाकीर सगरी, शिवाजी साळुंके, नागनाथ कोप्पा, नरसिंह आमलेकर, सायमन गट्टू, श्री श्रीनिवास रामगल, मुमताज तांबोळी, संघमित्रा चौगुले, बसंती साळुंके, अरुणा बेंजरपे, संगीता जोगनकर, शिल्पा चांदणे, भाग्यश्री कदम, नीता बनसोडे, स्नेहल शिंदे, सुनीता शेरखाने, सुनीता बेरा यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
ते मूलभूत तत्व, याचा अर्थ काँग्रेसचा तो विचार आणि तो विचार समतेचा विचार आहे, समतेचा विचार, सगळ्यांना संपूर्ण देशातल्या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार. जात, धर्म, पंथ, भाषा याच्यात काहीही कोणताही भेद नाही, हा काँग्रेसचा विचार आहे. आणि हा समतेचा विचार हा शाश्वत ठराव विचार आहे आणि त्या विचारानंच आपल्याला काम करावं लागणार आहे. कदाचित काँग्रेसला कठीण दिवस असतील आज, मान्य करू आपण कठीण दिवस आहे, परंतु सगळ्या जगामध्ये सुद्धा हा कट्टरतावाद हा वाढत असताना आपल्या सगळ्यांना दिसतोय. एक असा काळ आलेला आहे कट्टरतावाद, काहीतरी अशा गोष्टी करायच्या धर्माच्या नावावर, तुम्ही कशाच्या नावावर, आणि त्याच्यावर मतं मिळवायची, हा प्रकार एक सुरू झालेला आहे. त्या पद्धतीनं भारतात सुद्धा सुरू झालेला आहे. परंतु हा कट्टरतावाद हा देशाच्या हिताचा नाही, लोकशाही करता हिताचा नाही. भेद करून कोणताही देश चालणार नाही. शेवटी या देशाला, या जनतेला एकच मान्य करावं लागेल की आपली राज्यघटना आणि जे मूलभूत तत्व जे आहे ते शाश्वत आहे. लक्षात ठेवा, काँग्रेसचा विचार शाश्वत आहे आणि तो जपण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून आपल्या तुम्हाला एक गोष्ट या निमित्ताने आणखी एक गोष्ट सांगेल. मध्यंतरी सर्वेक्षण एक करण्यात आलं, साधारणतः काँग्रेसच्या विचाराचे किती लोक आहेत, आणि असं लक्षात आलं की कुठेही जा तुम्ही देशामध्ये शंभर याचं सर्वेक्षण केलं तर पंचवीस ते तीस लोक हे काँग्रेसच्या विचाराचे असतातच. मग काँग्रेसच्या विचाराचे पंचवीस तीस लोक शंभरात असतील, मग मिळत का नाही मत? मग एक विचार करावा लागणार आहे याच्यामध्ये की पहिलं तर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतो का नाही, त्यांच्याशी संवाद का नाही, त्यांना बरोबर घेतो का नाही, हा पहिला विषय असतो. दुसरा उमेदवार भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्याची क्षमता ठेवतो का नाही हा विचार असावा लागतो. आपण संवाद म्हणजे आपलं नेतृत्व, आपलं तत्वज्ञान, आदरणीय सोनियाजींचं नेतृत्व, राहुलजींचं नेतृत्व हे कुठे कमी नाहीये. तत्वज्ञानामध्ये आपण कमी नाही. आपण कार्यकर्त्यांनी काम करावं लागेल की काँग्रेसचा विचार शेवटच्या माणसापर्यंत नेणं, जो बरोबर आहे त्याला बरोबर घेणं, जो बरोबर नसेल त्यालाही बरोबर घेण्याचा प्रयत्न करणं, समजून सांगून करून हे जर आपण करू शकलो तर खूप मोठा बदल पुन्हा एकदा होईल आणि काँग्रेसचे दिवस राज्यात आणि देशात पुन्हा सोनियाजींचे दिवस येतील एवढं मला खात्री आहे या निमित्तानं वाटतं. खरं ते एक निवेदन एक ज्येष्ठ व्यक्तिमत्वानं इथं मला दिलं, काँग्रेसचे पदाधिकारी इथे, त्यांनी त्यामध्ये म्हटलं की काँग्रेसच्या वाढीकरता तुम्ही शिबिरं घेतली पाहिजे. ही अत्यंत खरी गोष्ट आहे. राजकारण करत असताना जर तत्वाचं विचाराचं राजकारण आपण करतो तर आपले नवीन माणसं जे आहेत, नवीन तरुण पिढी आहे, विशेषतः अक्षरशः हायस्कूलला असतील किंवा ज्युनियर कॉलेजला असतील तेव्हापासून त्यांना जर आपला विचार समजून सांगायला सुरुवात केला तर ते पुढं आपले चांगले कार्यकर्ते आणि पुढच्या काळामध्ये ते नेतृत्व घडू शकतं, ही वस्तुस्थिती आहे. शिबिराचा काळ बंद बंद झाला आणि त्याच्यापासून आपल्याला त्यानंतर काँग्रेसला खरी अधोगती आली, ही वस्तुस्थिती आहे. कमी झालो आपण त्याला कारण विचाराचं जे शिबिर व्हायला पाहिजे, मंथन व्हायला पाहिजे, त्यामध्ये आपण कमी पडतो आहोत. आपल्याला या सगळ्या क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा काम चांगल्या पद्धतीनं करायचंय. मी शाश्वती देतो की या सगळ्यामध्ये आपण एक चांगल्या प्रकारे जर काम करू शकतो. अडचणी आहेत आपल्या पुढे, नाही असं नाही, अनेक प्रकारच्या अडचणी आहेत, पण त्या संघर्षातून आपल्याला जायचं आहे. आणि एक गोष्ट सांगतो की तरुण माणसांना जर खरी संधी असेल तर ती आता काँग्रेसमध्ये आहे. आता काँग्रेसमध्ये तुम्ही चांगल्या दर्जाची जागा धरून काम करायला सुरुवात केली. एक सगळ्या वडीलधाऱ्यांचं सुद्धा या सगळ्यांच्या पाठीशी साहेबांचे जसे आशीर्वाद सर्वांना चालून जे खूप जुनं असं नेतृत्व त्यांचं, हे सगळे जण पाठीशी तुमच्या तरुण मंडळीच्या पाठीशी आहेत आणि आपल्यावर जबाबदारी आहे की काँग्रेस घडवण्याची, काँग्रेस बांधण्याची. कदाचित खरं की साहेबांचे एवढे कामं सांगितले, एवढे काम सांगितले, एक काम असेल, तुम्हाला खरं सांगतो की एकच काम असेल, पिण्याचं शुद्ध पाणी रोज मिळतं आणि एक टाइम मिळतं, दोन टाइम मला माहिती, दोन टाइम सुद्धा मिळत असेल कदाचित तुम्हाला. एवढं काम सुद्धा असं आहे कायम साहेबांचे उपकार त्या सगळ्यांनी मानले पाहिजे. एकशे दहा किलोमीटरवरून पाणी येतं, एकशे दहा किलोमीटरवरून सोपं नाही. आणि म्हणून आपल्याला अपेक्षा असते की आम्ही हे काम केलं, उत्तर Maharashtra ची विद्यापीठ स्थापन केलं, इतके सगळे रोड हे सगळं केलं. आपल्याला शेवटी यामध्ये काम करावं लागेल, लोकांपर्यंत जाऊन काही गोष्टी आपल्याला.
त्यांची संवाद साधावा लागेल आणि त्याच्यातून हा परिवर्तन आपल्याला करावं लागेल. खरं म्हणजे प्रकाशजी यलगुलवार हे आमचे फार जुने मित्र आहे. पंच्याऐंशी ला आम्ही एकत्र निवडून आलो आणि आमदार निवासमध्ये आम्ही खूप वर्ष घातली. माझ्या खोली जी होती चारशे सात, तिच्याच पुढे यांची चारशे अकरा होती, बरोबर? हा? चारशे नऊ समोरासमोर होते. त्यामुळे कोणाच्या चांगली भाजी आली तरी लगेच देण्याची व्यवस्था एकामेकाकडे होती. गर्दी एखाद्या जास्त झाली तर दुसऱ्याकडे धोबायला पाठवायची व्यवस्था आमची होती. कारण त्यावेळेस आमदार निवास तुम्हाला कल्पना नसेल, सगळं घर भरलेलं असायचं. आणि ते आले की कायम ज्वारीच्या भाकरी आपली चटणी येत असायची, ती लगेच मला मिळायची. तर ह्या सगळ्या खूप जिव्हाळ्याचं नातं आमचं राहिलं. विधानसभेमध्ये शाउटिंग ब्रिगेडचे ते प्रमुख होते. म्हणजे विरोधकांना गप करायचं असलं की यांच्याकडे मुख्यमंत्र्यांनी पाहिलं की हे उठायचे, उभे राहायचे आणि शाउटिंग ब्रिगेड सुरू होत असायची. विरोधकांना गमत कार्यक्रम हे कायम आपल्या सर्वांबरोबर निश्चितपणे राहील. एक गोष्ट मला अशी वाटते की आपण हे सरकार स्थापन केलं, सरकार स्थापन केलं याला याचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून दूर ठेवणं ही काळाची गरज आपल्या सगळ्यांकरता आहे. त्यांची जी कार्यपद्धती आहे, त्यांची जे राजकारण करण्याची पद्धत आहे, ती आपल्या लोकशाही करता, देशाकरता हिताची नाहीये. माणसा माणसामध्ये, धर्मामध्ये भेद निर्माण करायचं, त्याच्यावर मताची पोळी भाजायची आणि सत्तेवर जाण्याची ही त्यांची पद्धत आहे. आणि अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण देशामध्ये ते करतायत ते देशाच्या हिताचं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून Maharashtra मध्ये आपण एकत्र आलो, तीन पक्ष म्हणून एकत्र आलो, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आपण एकत्र आलो. काही मित्र पक्षांची साथ घेतली. आज जवळ एकशे सत्तर आमदार आपले एकंदर ते आहेत. आता एक गोष्ट होते, इथं बोलत असताना प्रकाश यलगुलवारजींचं म्हणणं होतं काही गोष्टी आहेत की शेवटी एकत्र आहोत, परंतु आम्हाला परत आमचा आमचा पक्ष वाढवण्याचं सुद्धा जबाबदारी आमच्यावर हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं याच्यात एक काळजी घेतली पाहिजे की आम्ही जर मित्र आहोत एकमेकाचे, तर मित्राच्या खिशात हात घालून काढायचं काही कारण नाही. तुम्ही करायचं काय करायचं भाजप बरोबर करा, त्यांचे वाढवा. तुम्ही जर बरोबर चालणाऱ्या मित्रांच्याच खिशातून काढायला लागले तर ते काही चांगलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या गोष्टीची जरूर आपण काळजी घेतली पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं जे तत्वज्ञान आहे, आपला जो विचार आहे, आपलं जे नेतृत्व आहे, काँग्रेसची एक परंपरा आहे, काँग्रेसचं एक तत्वज्ञान आहे. तुम्हाला कोणालाही विचारलं तर काँग्रेसचं तत्वज्ञान काय, काँग्रेसचा विचार काय, फार अवघड नाही. आपली जी राज्यघटना आहे त्या राज्य नाशिक, नगर कायम डिमांड आहे त्यांना.
आणि खूप चांगली मेहनत ते करतायत. म्हणजे इकडं त्या मतदारसंघ, शहर, जिल्ह्यामध्ये मदत करत असताना Maharashtra मध्ये सुद्धा फिरणारं असं युवक नेतृत्व, जिथं युवक नेतृत्वाची सभा आहे, मिटिंग आहे, तिथं प्रणितीताई पाहिजेच असा आग्रह सगळ्यांचा काय. आणि त्यामुळे तुम्ही विरोधक तिथं काय मागितलं, मंत्रीपद मंत्रीपद झाली असेल अडचण थोडीशी, पण भविष्य काळ हा उज्ज्वल आहे एवढं वाक्य तुम्हाला सांगतो. त्यांचं नेतृत्व एक कसदार कसदार पद्धतीनं चाललेलं नेतृत्व तयार होत असलेलं नेतृत्व सगळ्या अनुभवातून तयार होतील आणि खूप मोठा काळ त्यांना पुढच्या काळामध्ये मिळणार आहे. ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांचा, सुशील शिंदे साहेबांचा आहे, त्याच पद्धतीनं पुढच्या काळामध्ये प्रणितीताईला खूप वर्ष या राज्यामध्ये काम करायचंय आणि देशामध्ये सुद्धा इंग्लिश.
हम तुम्हारे साथ हैं.
आणि म्हणून आम्हाला तर कायम आनंद वाटत असतो प्रणितीताई ज्या ज्या वेळेस असतात आमच्या समवेत अत्यंत हुशारीनं प्रत्येक गोष्ट मांडत असतात आणि त्या त्या सगळ्याचा परिणाम आपल्याला राज्यामध्ये सुद्धा आपल्याला निश्चित ताईचं नाव सुद्धा साहेबांबरोबर कायम फिरत असलेलं आपल्या सगळ्यांना दिसेल. खरं आता जिल्हा आणि शहर हा आपल्याकरता Solapur जिल्हा आणि शहर हा मोठा विषय आहे हे खरं आहे. आम्ही धवलसिंग मोहितेंना अध्यक्षपद दिलं, म्हणलं आता थोडा बुलडोजरची गरज, थोडीशी ग्रामीण भागामध्ये कुठेतरी बुलडोजर फिरलं पाहिजे असं वाटलं आता. आणि त्या पद्धतीनं आता चालू आहे आमच्या, असं मला वाटतंय ते मेहनत करतायत चांगल्या.
दोन वार्ड असावेत आणि आपल्या आपल्या पार्टीप्रमाणे आपापले लोकसुद्धा असतील अशा प्रकारची भूमिका घेऊन ते काम करतात. आपण दक्ष असलं पाहिजे. मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही दक्ष आहात, लक्ष ठेवलेलं आहे त्याच्यावर. पण त्याहीपेक्षा आणखी या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये तुम्ही प्रामुख्यानं काम केलं पाहिजे अशी माझी नम्रतेची तुम्हाला विनंती आहे. आणि तुम्ही कराल. तुम्ही आत्तापासूनच हे सगळ्या लोकांना घेऊन बसा किंवा एक दोन तुमचे सहकारी त्यांना सांगा की ज्या ज्या या अकरा बारा महानगरपालिका आहेत त्या ठिकाणचे सगळे हे एक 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 घेऊन हे प्रश्न सोडवले तर मला वाटत नाही की आम्हाला अपयश येईल आणि तुमच्यासारख्याचं नेतृत्व या महा.
म्हणून कुशल नेतृत्व करणारे आणि.
Maharashtra राज्याची धुरा सांभाळणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय नामदार श्री बाळासाहेबजी थोरात साहेब यांचं Solapur च्या पावननगरीमध्ये मनपूर्वक स्वागत. आदरणीय आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते तथा संपूर्ण काँग्रेस कमिटी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या समवेत आदरणीय महसूल मंत्री बाळासाहेबजी थोरात साहेबांचा सत्कार सन्मान संपन्न होतोय. Solapur महानगरपालिकेच्या महानगरपालिकेवर एकाकी सत्ता मिळवण्यासाठी आणि विजय निश्चित करण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.